हजार पंचवीस मध्ये राखी पौर्णिमा कधी आहे? पौर्णिमा तिथी आठ आणि नऊ या दोन तारखेला असल्यामुळे नक्की राखी पौर्णिमा कधी साजरी करायची, या वर्षी भद्रा कालाची सावली या राखी पौर्णिमेच्या दिवशी असणार आहे का, त्याचप्रमाणे राखी कोणत्या पद्धतीची आपण बांधायची आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. दोन हजार पंचवीस मध्ये राखी पौर्णिमा पौर्णिमा तिथी ही आठ तारखेला सुरू होत असून ती नऊ तारखेला दुपारी संपणार आहे. पहा, आठ ऑगस्टला पौर्णिमा तिथी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांना सुरू होईल आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही नऊ तारखेला साजरी करायची आहे. आता या दिवशी राखी बांधण्याचा वेळ बघा, दुपारी पौर्णिमा ही एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आपण दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्याला भावाला बांधायची आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भद्र काळामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे यंदा दोन हजार पंचवीस मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्र काळाचे सावट आहे की नाही, तर पहा, यंदा भद्रा काळाचे सावट नाहीये. नऊ ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्रा काळ संपत असल्यामुळे नऊ तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली नसणार आहे. आता पहा राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त नऊ ऑगस्टला रो सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या मुहूर्तावर राखी बांधणे अतिशय शुभ ठरते. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजेपासून ते दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळात राखी बांधणे अधिक शुभ मानले जाते. तर पहा, राखी पौर्णिमा आपल्याला नऊ ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे आणि जो पहाटेपासून तुम्हाला मुहूर्त सांगितलेला आहे ते दुपारी पौर्णिमा संपेपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. त्यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा इतर रंगाची राखी घेऊ शकतात, परंतु राखी चुकूनही काळ्या रंगाची घेऊ नये. काळ्या रंगाची राखी या दिवशी घेऊन आपण आपल्या भावाला बांधू नये. त्यानंतर भावाने राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी? तर बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेली राखी चोवीस तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचप्रमाणे जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते किंवा काही लोक जोपर्यंत राखी किंवा रक्षासूत्र स्वतःहून निघत नाही तोवर ती काढत नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना ही माहिती शेअर.